तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 14 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जीवा रात्री बाहेर झोपण्याचा प्रयत्न करतो, त्याला खूप थंडी लागत असते. जीवा आपला ब्लॉग बनवतो आणि अपलोड करतो. जीवाचा ब्लॉग नंदिनी बघते. त्या ब्लॉगमध्ये असतं की मित्रांनो, आज मी बाहेर झोपलोय, मला खूप थंडी लागते, माझ्याकडे काहीच नाहीये, ना ब्लँकेट ना शेकोटी, आजची रात्र मी कशी काढणार आहे काय माहिती, पण जाऊ द्या, नशिबाचे भोग आहेत, मला भोगावेच लागतील. नंदिनी हे सगळं बघते आणि जीवासाठी 2 ब्लँकेट घेऊन खाली जाते. तर इथे काव्या रडत असते. काव्या जीवाला फोन लावते आणि जीवाला सगळं सांगते. काव्या जीवाला म्हणते, जीवा, गुरुजींच्या तोंडून निघालेलं सगळं खरं होतं, आता काय करू मी? मी स्वतः ऐकलंय, रम्याने गुरुजींना फोन केला होता आणि गुरुजींनी सगळं सांगितलंय, माझ्या पायाखालची जमीन सरकली आहे. जीवा म्हणतो, काव्या टेन्शन घ्यायचं नाही, ती रम्या मुद्दाम तुझं टेन्शन वाढवण्यासाठी सगळं बोलून गेली, तिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नको, मनावर अजिबात घेऊ नको, जे ज्याचं असतं त्यालाच मिळतं. माझ्या नशिबामध्ये नंदिनी आहे आणि तुझ्या नशिबामध्ये दादा आहे आणि तसंच होणार आहे. काव्या खूप रडत असते, जीवाला सगळं ती शेअर करत असते, सांगत असते आणि पार्थ दारात उभं राहून सगळं बघत असतो, ऐकत असतो. पार्थला समजतं की जीवा काव्या यांच्या मनात काय आहे. पार्थ त्या दोघांचाही विचार करतो. आता पार्थला त्या दोघांच्या मनातलं सगळं कळलंय, पण पार्थ त्या दोघांना माफ करून रम्या वसू यांचं कान सगळ्यांसमोर कसं आणेल हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी पार्थकडे येते. ती पार्थला म्हणते, पार्थ माझ्याशी बोलायचं नाहीये का? आईवर इतका रागवलायस का? पार्थ म्हणतो, आई बाबांना माझ्यासाठी वेळ कुठे, त्यांची लाडकी काव्या आली ना. आई मी तुझ्याशी बोलेन, पण काव्याला इथून जायला सांग, त्या तुझं नक्कीच ऐकतील. मानिनी म्हणते, नाही हा, मी काव्याला तसं काहीही सांगणार नाहीये. अरे ती तिच्या मनाने आली आहे. पार्थ, अरे जेव्हा 16 डिसेंबरची रात्र होऊन गेली ना तेव्हा असं वाटलं की सगळं संपलं, आशाच संपली होती सगळी. पण नंतर काव्या स्वतःहून इथे आली. अरे घरामध्ये किती छान उत्साह संचारलाय, प्लीज तिला आता जायला वगैरे काही सांगू नको. पार्थ, तुला माहितीये का, मी तुला आणि जीवाला खूप मिस करते. तू मस्ती करणं, मला चिडवणं, जीवाचं इथे असणं, अरे सगळं मला खूप आठवतंय रे. पार्थ, पहिल्यासारखं वाग ना तू. पार्थ म्हणतो, पहिल्यासारखं मी वागीन काही, पण आता तो बॉन्ड राहिलेलाच नाहीये. माझं आणि जीवाचं नातं पहिल्यासारखं होईल की नाही माहिती नाही. मानिनी म्हणते, सगळं छान होणार आहे, सगळं सुरळीत होईल, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. फक्त पार्थ एकच काम कर, तू मनातली सगळी अडी काढ बाजूला, मग बघ सगळं चांगलं होईलच. मानिनी निघून जाते. पार्थ मानिनीच्या बोलण्याचा विचार करतो. तर इथे नंदिनी जीवाला धक्के मारून हकलून लावत असते. नंदिनीची आई म्हणते, नंदिनी हे काय करते, जावई बापू आहेत ना ते. नंदिनी म्हणते, आई तू माझ्या टीममध्ये आहेस, तू माझी आई आहेस ना, आणि तू त्यांची काय बाजू घेतेस? जीवा म्हणतो, नंदिनी तुझी आई माझ्या टीममध्ये, आता बघ हळूहळू सगळ्यांना मी माझ्या टीममध्ये करून घेतो, तुझ्या बापाला सुद्धा.
तेवढ्या तिथे फुलं घेऊन एक माणूस येतो. जीवा विचारतो, एवढी फुलं कुठून आणली? तो माणूस सांगतो की जीवाच्या फॅनने एवढी फुलं पाठवलीत नंदिनीसाठी. त्या फुलांवरती मेसेज लिहिलेले असतात, जीवांदिनी, नंदिनी परत ये ना, आणि नंदिनीसाठी बरेच काही लिहिलेलं असतं. जीवा म्हणतो, वा वा वा, माझे एफर्ट्स लोकांपर्यंत पोहोचत आहेत. नंदिनी बघ ना, तुझ्यापर्यंत पण पोहोचतील, जरा बघ. नंदिनी जीवाला धक्के मारून हकलवते आणि दरवाजा लावून घेते. जीवाच्या हातातली फुलं दरवाजाच्या आतमध्येच राहतात. आई म्हणते, बघतेस ना नंदिनी, अगं फुलं सुद्धा आतमध्ये राहिलीये. जग सगळं प्रयत्न करतंय ग तुला आणि जीवाला एकत्र आणण्यासाठी. सगळ्यांना जीवाचे प्रयत्न दिसतायत, पण तुला का दिसत नाहीये? ती फुलं बघ, ती पण आतमध्येच राहिली आहेत, ती तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतायत. नंदिनी ती फुलं घेते आणि आपल्या रूममध्ये जाते. तर इकडे काव्या पार्थसाठी बासुंदी बनवत असते आणि रम्या तिथे येते. रम्या म्हणते, वा काव्या, मस्त हा, म्हणजे मन रमवण्यासाठी तू हे चांगलं खेळणं आणलेस. जाऊ देत, तुला माहितीये ना खरा पार्थ काही तुझ्या आयुष्यामध्ये नाहीये, नशिबामध्ये नाहीये, त्यामुळे या मिस्टर बोक्यापासून काम चालून घे. काव्या म्हणते, ए बिघडलेली सिनेमन कॉफी, तुला काय हवंय ग? जे हवं असेल ना ते घे आणि इथून निघून जा. रम्या म्हणते, मला तुझा ओव्हर कॉन्फिडन्स हवाय, तो देतेस का? काव्या हसायला लागते. काव्या म्हणते, रम्या संध्याकाळी काही कमी दिसतं का तुला? अगं हा ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये, हा कॉन्फिडन्स आहे. जगात सगळं मिळवता येतं पण कॉन्फिडन्स मिळवता येत नाही. रम्या म्हणते, हे बघ, मी रम्या आहे रम्या, आणि मला जे हवं असतं ना ते मी मिळवते किंवा हिसकावते, आणि माझ्या नशिबात असलेलं प्रेम मी मिळवणारच. आणि माझं प्रेम काय आहे, कोण आहे, तुलाही चांगलंच माहितीये, रादर घरातल्या सगळ्यांनाच माहितीये. माझं प्रेम आहे ते पार्थ. काव्या रम्याचं बोलणं हसण्यावारी घेते. काव्या म्हणते, रम्या अगं पार्थ तुझं प्रेम होते, आता पार्थ माझा नवरा आहेत, आमचं लग्न झालंय, विसरलीस का? रम्या म्हणते, तुमचं लग्न झालं असेल ना तरी पण पार्थचं माझ्यासोबत लग्न होणार आहे, कारण पार्थच्या नशिबात दोन लग्न आहेत. काव्याला ही सगळी कॉमेडी वाटते आणि काव्या मोठमोठ्याने हसायला लागते. रम्या म्हणते, तुला कॉमेडी वाटते का? हे बघ ए काव्या, भविष्य ऐक जरा, आणि अशा माणसाचे तोंडून ऐक ना की जे खरं बोलतात, त्यांचं बोललेलं कधी खोटं होत नाही. रम्या गुरुजींना फोन लावते आणि स्पीकरवर टाकते. रम्या गुरुजींना विचारते, गुरुजी मागे तुम्ही मला सांगितलं होतं की पार्थचं आणि माझं लग्न होणार, माझं मंगळसूत्र पार्थच्या हातात असणार, तो माझ्या गळ्यात घालणार, आमच्या लग्नाचे सनई चौघडी वाजणार, हे खरं आहे का? गुरुजी म्हणतात, हो, मला जे दिसतं ते मी सांगतो आणि जे मी सांगतो ना तसंच होतं, माझं भाकीत कधीही खोटं ठरत नाही. रम्या गुरुजींना thank you म्हणते आणि फोन ठेवते. काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. काव्या गुरुजींच्या बोलण्याचा विचार करते. तर इथे नंदिनी ती फुलं घेऊन रूममध्ये येते. त्या फुलांमधून तिला जीवाचा आवाज येत असतो, तिला जीवाचा भास होत असतो. नंदिनीला कळतं की ती आता पागळली आहे, जीवावरचा सगळा राग गेलाय. नंदिनी गेली, आता चकाचक बाई राहिलीये. नंदिनीला सारखं वाटतं की जीवाकडे जावं आणि त्याला सांगावं की चल आपल्या घरी जाऊ, पण नंदिनी काहीच बोलत नाही.
नंदिनी त्या फुलांकडे बघत राहते. तर इथे काव्या गुरुजींच्या बोलण्याचा विचार करते आणि दूध उतू जातं. रम्या म्हणते, काव्या अगं गुरुजींनी बाकीत केलं आणि दूध पण उतू गेलं. दूध उतू जाणं म्हणजे अशुभ संकेत असतं ना. बाप रे, आता काय होणार? आता पार्थ आणि माझं लग्न होणार. काव्या म्हणते, असं अजिबात होणार नाही, मी होऊ देणार नाही. रम्या म्हणते, काव्या अगं गुरुजी जे बोलतात ना ते सगळं खरं होतं. आठव जरा, अगं विक्रम मामाला अटॅक येणार सांगितलं होतं, आलं. नंतर पार्थच्या जीवाला धोका, तो पण झाला. आगीपासून धोका जीवाला झाला ना तुझ्या समोरच. अगं अजून किती उदाहरणं द्यायची, आणि 16 डिसेंबरचं तर काय बोलायलाच नको. म्हणून तुला सांगते, गुरुजी जे बोलतात ना ते तसं होतच, ते खोटं होत नाही. काव्या रडायला लागते. रम्या म्हणते, काव्या तू तुझ्या मनाची आत्ताच समजूत काढून ठेवा, तयारीला लाग आता. काय ना तू किती प्रयत्न केले ना तरी पार्थ तुझ्या नशिबात नाहीये. पार्थ माझा होणार आहे आणि माझाच राहणार आहे. अगं बघ ना आता, वर्षाच्या सुरुवातीला पार्थ तुझा होता, तुझ्या प्रेमात बुडालेला होता, आणि वर्ष संपता संपता पार्थ तुझा तिरस्कार करायला लागला. जाऊ देत, पण आता पार्थ तुझ्या हातातून जाणार आहे आणि माझा होणार आहे. आमच्या दोघांचं मस्त लग्न होणार आहे आणि आमच्या लग्नामध्ये मी पार्थच्या नावाची मेहंदी काढणार हातावर. काव्या आता जशी नटली आहेस ना तशीच तेव्हा पण नटा, छान तयार हो. आणि आमच्या लग्नाला ये हा, माझी करवली तूच असशील, मी तुला माझ्यापासून कुठेच जाऊ देणार नाही. पार्थचं लग्न तू एन्जॉय करायचंय, माझं आणि पार्थचं लग्न, येशील ना? काव्या खूप रडत असते. काव्या म्हणते, नाही नाही असं नाही होणार. रम्या म्हणते, होणार. रम्या हसते आणि तिथून निघून जाते. काव्या खूप रडत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.